नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
मित्रांनो, बरेच वर्ष झालं पालघर जिल्हा बनून आणि रिक्षा चालकांना भरपूर त्रास होत आहे गाडी रिक्षा पासिंग करण्यासंदर्भात.
हा. हं.
चाळीस किलोमीटर पासिंग करायला जात जायला लागतंय. तुम्ही पालघर तालुक्यामध्ये या ठिकाणी आर टी ओने कॅम्प ठेवून रिक्षावाल्यांच्या पासिंग वगैरे करून घेतल्या पाहिजेत, पण चाळीस किलोमीटर जाऊन रिक्षावाल्यांना स्वतःच्या खिशावरती ताण पडतोय. रिक्षावाल्यांना लांब जावं लागतंय हायवेला एवढ्या बेकार
दोन दोन हा दोन दोन हजार रुपये एजंट घेते ती.
दोन दोन हजार रुपये असे सांगतात रिक्षावाले की दोन दोन हजार रुपये, तीन तीन हजार रुपये एजंट एजंट घेतात आहे, पण तरी कारवाई होत नाही आहे.
पासिंगला घेते ती. काय कारवाई होत नाही त्यात नाही त्याच्यावर.
मित्रांनो, आता तुम्ही बघत आहेत की आता आपल्यासमोर, तर मला सांगा तुम्ही मला सांगा तुम्ही
लायसन रिन्यूला चार चार हजार रुपये घेते. भ्रष्टाचार किती वाढला आहे.
अण्णा, मला तुम्ही सांगा की या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये पासिंगचं चालू केलं पाहिजे का नाही रिक्षा पासिंगचं?
हो हो हो.
काय का काय काय कारण आहे की रिक्षाचं पासिंग करत नाही आहेत आर टी ओ?
आणि पंचवीस पंचवीस हजार रुपये नवीन परमिट काढाय एजंट लोक घेते ती.
तरी बघा, पंचवीस हजार रुपये नवीन परमिट काढायला घेतात आहे आणि या ठिकाणी जे रिक्षा जुने रिक्षावाले आहेत ना, तर त्यांचे पासिंग वगैरे झालेले आहे.
ती दहा हजार पाचशे ते नियमातनं त्यांची गव्हर्मेंटची फी आहे, ती फी परमिट आल्यावर आणि पंचवीस पंचवीस हजार रुपये कसले घेते ती.
हम्म हम्म
भ्रष्टाचार किती चाललाय.
बघा मित्रांनो, आता आपल्या समोर आपल्या बरोबर रिक्षा रिक्षावाले आहेत.
हे लुटायची कामं चाललेत नुसती.
तर या ठिकाणी या ठिकाणी पालघरला पालघरला पासिंग का करत नाही आर टी ओ?
या आर टी ओची ह्याची त्याची.
काय कारण आहे?
जिल्हा झाला तरी पासिंग करीत नाही, कॅम्प नाही, काय नाही.
सर्व पालघर पालघर जिल्ह्यामध्ये सविस्तर सर्व जिल्ह्याचे कलेक्टर कलेक्टर ऑफिस आलं, पालघर जिल्ह्यामध्ये एस पी ऑफिस आलं, पालघर जिल्ह्यामध्ये सर्व अशी कामगार कामगार कामगारांचे जे कामं आहेत ती कामगारांची कामं आली. सर्व जिल्ह्याची जी कामं होती ती सर्व पालघर तालुक्यामध्ये आलेली आहेत. तरी पण पासिंगचं आणि हे विरार जे R T Virar R T O जे कार्यालय आहे ते इथून चाळीस किलोमीटर आहे. बोईसर पासून ते चाळीस किलोमीटर म्हणजे रिक्षावाल्याला जीव धोक्यात घालून या ठिकाणावरून त्या ठिकाणी पासिंग करायला जायला लागतं. सकाळी सहा वाजता त्या ठिकाणी जावं लागतं, नंबरला लावायला लागते गाडी आणि हा एवढा मोठा त्रास रिक्षावाल्यांना होत आहे. त्रास सहन करत आहे रिक्षावाले. रिक्षावाल्यांचा एक एक दिवसाला बाराशे ते सातशे ते आठशे नऊशे रुपयेचा नुकसान होत चाललेलं आहे. तरी आर टी ओ त्याच्यावरती काही गंभीर गंभीरपणे बघत नाहीयेत. तर आपण यांच्याकडून बघ बघतात आहे, जाणून घेतोय की आपण रिक्षावाल्यांकडून, आपण स्वतःही रिक्षावाले,
ते खिसे भरायचं काम करते ते R T O agent.
R T ओचे जे जे एजंट आहेत, जे त्या ठिकाणी एजंट आहेत तेच त्यांची एवढी लुटालूट चाललेली आहे की पासिंग पासिंगला किती घेतात?
लुटालूट करते. पासिंगला दोन पंधराशे रुपये सहाशेची पावती ते पंधराशे दोन हजार मागतो तो.
पंधराशे ते दोन हजार रुपये बघा पासिंगला, पंधराशे दोन हजार रुपये पासिंगला मागतात आहे.
लायसन रिन्यूला चार चार हजार रुपये.
आणि रिक्षावाले जर त्या ठिकाणी रिक्षावाले जर त्या ठिकाणी गेले ना, त्यांना काहीच माहिती मिळत नाही.
ते ऑनलाईन केलं ते काय कळत नाही त्याच्यात.
काही म्हणजे काही माहिती देत नाही, काही माहिती पुरवत नाही आणि ज- दुनियाभरचा त्रास होतो तो शेवटी होतोय. तर रिक्षावाल्यांसाठी म,
हं, ते हे असं करा, वन टाइम पासिंग करून टाका पंधरा वर्षाची एकदम. म्हणजे मगजमारी मगज.
हा one time one one time one time passing one time passing केली तरी फार अतिउत्तम आहे. आणि आता तुम्ही बघतात आहे की नवीन संसदेमध्ये बी नवीन बिल पास झालेलं आहे. क- ते बिलचं तुम्ही संदर्भात बघितलं, मध्ये किती स्ट्राईक वगैरे झाल्या होत्या, दुनियाभरचं अ, आंदोलन वगैरे झाली, दुनियाभरची रोडला हे झालं.
वन टाइम पासिंग करा, म्हणजे चांगलं राहील, रिक्षावाल्याला चांगलं राहील आणि सगळ्याला चांगलं.
तसं तसं रिक्षावाल्यांचं रिक्षावाल्यांचं मत आहे की वन टाइम पासिंग करून अ, रिक्षांना द्या, म्हणजे टेन्शन नाही राहणार.
पंधरा वर्षाचं पासिंग, पंधरा पं पंधरा हजार रुपये पंधरा वर्षाचं पासिंग करा म्हणा एकदम वन टाइम.
पंधरा हजार वीस हजार रुपये जे भरायला लागले लाग- लागले तरी चालतील. वन टाइम हा वन टाइम पासिंग करा, त्यासाठी काही प्रोसेस असतील ते पूर्ण करा मस्तपैकी. आणि जो त्रास होणार आहे ना तो मित्रांनो, तो त्रास आरटीओने पूर्णपणे दूर केला पाहिजे.
ते वाचेल.
तर या ठिकाणी बी रिक्षा चालक आहेत, रिक्षा चालकांनाही अजून विचारून घेऊया.
आर टी ओ नाही, परिवहन मंत्र्याने केला पाहिजे. परिवहन मंत्र्याने केलं पाहिजे. आर टी ओ काय करणार?
बघा इकडे रिक्षावाले आहेत. तुम्ही मला सांगा की आरटीओ ची आरटीओ या ठिकाणी आरटीओ आप हिंदी हो की मराठी हो? हिंदी हो. तो मैं आपसे पूछ रहा हूँ कि यहाँ पे आरटीओ पासिंग क्यों नहीं करता है? पालघर तालुके में चालीस किलोमीटर क्यों जाना पड़ता है यहाँ से?
गलत है. यहाँ कोई बोलने वाला नहीं है.
क्यों ऐसा? हा,
यहाँ कोई बोलने वाला नहीं ना भाई.
तर या या ठिकाणी जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघत असतील ना की एवढे हजारोच्या संख्येने आता रिक्षा रोडवरती येतात, नवीन रिक्षावाले येतात, त्यांना पंधरा हजार रुपये सोळा हजार रुपये डीडी आहे नुसता नुसता
बाबाच्या जेवतो का?
पंद्रह हजार, पंद्रह हजार.
पंधरा हजार, हा पंधरा हजार रुपये नुसतं डीडी भरावा लागतो. नवीन गाडीचे लोन मारतात ते वेगळं. तर एवढा सर्व त्रास आहे. आणि प्रास पासिंग हे पालघर तालुक्यामध्ये यावं यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहो- आहोत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबूया. धन्यवाद.